माझ्या मीराबाईनं भगवंताला प्रसन्न करून घेतलं, पायात घुंगरू बांधून नाचले. तुम्हाला लगीन गाणावर किरोज देव भेटीन म्हणू नका असं म्हणणार नाही, ती आपली परंपरा आहे, रूढी, ते म्हणावंच लागेल, ते टिकवावं लागेल. पर ते टिकवत असताना जगाच्या मालकाचं भजन गायला पण कंटाळा करायचा नाही, बरोबर आहे ना? त्या गाणं बी म्हणत जावं ना, त्या म्हणू नका असं म्हणणार नाही मी, ती बी आपली परंपरा आहे, ती बी टिकायला पाहिजे. पण त्यांसंगे भजन बी व्हायला पाहिजे. आणि त्या जिथला बी गाणं म्हणतेस ना बहिणी, त्या अख्खा खरा पाहिजे बरं. त्या अख्खा गाणं लबाड राहतस लगीनना. आमना दोंडाईचा माईक भावनं लग्न होतं, आमना मागले गेली मग लगीन होतं. एक काकू गाणं म्हण राहीन, मी कीर्तन करी म्हणू, गावमास कीर्तन होतं, बाहेर खाट टाकीन अंगणमा झोपेलो तू, ती काकू गाणं म्हण राहीन, ती मन कानवर शब्दही राहतात. हे तथाईनो ना मना दादा उना निमित्ती समजी गऊना माय मना हिरो ना, तथाईनो ना मना बापू ना निमित्ती समजी गऊना माय मना गोविंदा उना. मी म्हणतो आपल्या मुंबई जाणं काही शक्य होत नाही, आपला गावमा गोविंदा आली याला देखील येऊ म्हणतो. मी सकाळी मग थंडा पाणी गाय अंग धुले ना गोविंदादा का नानमा जी काकू गाणं म्हण ते काकू मला गोविंदादा काढू बहीण म्हणतं. तो लाईट ना खाली उभा होता तर दिके नाही भाऊ, इथला नियागार होता, हा गोविंदा आहे म्हणतं तू ना, तवच ना म्हणा भरोसा झोपडी घ्यायचं जातलं बाटराच म्हणतं. ततान्या बाईच नाही. अरे बट्या बाया चांगल्या आहेत बिचाऱ्या. आता जे बी सांगतो पाच दहा मिनटं बटत होताना सांगतो, आटे ना काहीच सांगावं नाही. आणि खरं सांगू का माझं बोलणं एक नाही हो, मला थोडे ना हां थोडं मजाक मस्ती करायची सवय आहे. तुम्ही अजिबात मनावर घेऊ नका. तुम्हाला बोलेल एवढा रविकिरण महाराज मोठा नाही आहे. तुमचा अधिकार किती मोठा आहे माहिती आहे का? मी तुमच्या अधिकाराच्या पुढे कुठंच लागत नाही. तुमचा अधिकार किती मोठा आहे. नारी की निंदा मत करो यारो, नारी रतन की खान. अरे नारी की निंदा मत करो यारो, नारी रतन की खान. जिस नारी से जन्म लेते हैं राम भक्त हनुमान. हा अधिकार या मायचा. मी बोलेल एवढा मोठा नाही या, पर एक विनोद म्हणून बोलणं राहतं. आणि आपला खानदेशमा थोडी मजाक मस्तीमा बोलतस. सग्गा काका का गलीमध्ये की जायना डिकराले, सग्गा काकाले सुद्धा डिकरा आवाज देस, काय रे बेटा कथा पिरांता, ओ आप्पा मी तून काका आहे रे. हाय त्याला बी माहिती आहे, पण एक विनोद म्हणून बोलणं राहतं. तुमचा अधिकार खूप मोठा आहे, माझी लायकी नाही तेवढी का मी तुमचा दोष काढेल, पर एक विनोद म्हणून सांगणे. हो तुमचा अधिकार मोठा आहे, पण खरं सांगू का बहिणी, तुम्ही लबाडच राहते. पण तुमना ते एक गाणं ऐकले मी, कोणतं? नवरीना बाप गोडे उना, वाजा गैरत उना आणि मोती पयरत उना. खरं रास का ते? वाजा गैरत उना आणि मोती पैरत उना, खरं रास ते? तो याजना बोचकत बाचकत उना आणि I my सांगस मोती पैरत उना. एक नंबर लबाड जात राहतात त्या बाईसनी. आटेनं काहीच सांगाव नाही, सांग ना मी.
तुमनं गाणास मज लबाडी आहे का? घरमा सुद्धा लबाडी आहे तुमने. तुम्ही जवळ ड्युटी करीशनी बाहेर त्यांनी फिरीशनी जाताना संध्याकाळी शर्ट खुंटेवर टांगी द्या, जेवण करल्यान झोपिल्या. तुम्ही जवळ झोपतस तवय मनमायनी ड्युटी चालूच किसा जामलानी. तुमना किसा माईन पाचशे उपाड देस, पाच पाचशे जमा करीश नाही. <laughs> हो काय पुढे करस ते सांगसू. तुमना किसा म्हणा पाचशे कमी राहता, सकाळ मा आंघोळ करीन कपडा अंगमा घाला, खिसा चेक करत काय रे मन खिसा मा पाचशे कमी दिख राहणार, आको तेच ना वजन राहत. आ मोबाईल काढा मग कुठे पाट टाका होतीन तुम्ही. म्हणजे मी इथला मानट आहे बटा बरोबर राही घ्या, पाचशेच गई घ्या. त्या पाच पाचशे जमा करीन मनमाय मस्त रक्षाबंधनले दिवाळीले जास तर त्यांनी दोन ग्राम सोनं बनायलेस, दोन ग्राम सोनं बनायलेस आपला जात माटी देस दाखवा माय मनभावनिक आणि रक्षाबंधन दोन ग्राम सोनं बनावं. आपलं डोकं काम करत नाही, मागला फाडा मागे तू याले चाले दूध सापडे नाही आणि दोन ग्राम सोनं लिहिणं कसं. हा पर हे पण सांगेल बरं का, भले आपला पण चोरी चोरी बनावंच बिचारी माऊली, पण काही संकट जर आपल्यावर होणं ना तर जे पण असेल ते सगळं आपल्या स्वाधीन करते की तुमच्या संकटाचा प्रश्न आहे ना तो प्रश्न सोडून घ्या, आहे तेवढं घ्या तुम्ही. एवढी निस्वार्थ पण असते जीवनामध्ये. जर काही संकट आलं तर माय आपल्याला काढून पण देते, मान्य करावं लागेल आपल्याला. बरोबर आहे की नाही? बरोबर आहे ना? पण समजदार माणूस नाही, सावकारना पैसा उचले लेवाना पण बायकोना पैसा लेवाना नाही. कारण दोंडाईचा मा म्हणा मित्रांनी बाई पाईन खत लेवाले सात हजार रुपये लिनात, बाई पाईन सात हजार रुपये लिनात, सतरा हजार देवाय घ्या तरी सुद्धा अजून अकरा हजार बाकी सांग राहिनी बाई. कोणतं व्याज येईन काय शे तो म्हणे मला काही सुधरी राही नाही ना. सातच हजार लिहिल होतात म्हणे, सतरा देवाय घ्यात अजून अकरा सांग राहिनी भो म्हणे बाकी. म्हणतं भो तू लाज नाही होती त्या मला लिहिली ना, तू नाही लिहायला पाहिजे होतात रे. आई व्याजले चक्र व्याज नाव सुद्धा सोपं वाटेन, मोठं काहीतरी नाव देणं पडेन बाई पाहिन लिहिल पैसाच ना व्याजले. हो महाराज नुसतं गाणं म्हणा मा घर मा लबाडीशे का, रडामा सुद्धा लबाडीशे. हात ते बरोबर शे हो माय, हात ते रडीन महाराज. म्हणजे म्हणा रडामा सुद्धा तुमले आनंद शेवा. पर मी रडणं सांगतो ना त्याला विनोद म्हणून नका ऐकू, माझा जो संदेश आहे तो लक्षपूर्वक ऐका. तुमनं रडामा सुद्धा लबाडी रास काय रास माहिती का? तुम्ही मौतूर गाड्या करीश नाही जातीस बहिणी होऊन, कोणीतरी जवळ नाही हो, कोणीतरी तरुण मरेल तस, त्यात आपल्याला शंका नाही. पण तुम्ही गाडीमाई एखादा म्हातारांसाठी किंवा म्हातारींसाठी गाडीमाई उतरताच तोंड जाकेश नाही रडतीस, ते खरं रास का बहिणीवर? हा खरं रास ते. जर तुम्हाला त्या म्हातारामा किंवा म्हातारीमा एवढा जीव रास, मग उतरान टाइमले ड्रायव्हरले का बा सांगते भाऊ म्हणा चप्पल मधला शीट मग घालते भाऊ. हा खरं जीव रास तुम्हाला त्या म्हातारामा, लबाड नाही ते काय आहेत तुम्ही तताने बाया खरंच तताने बाईसनी.
नुसतं रडामा कितला का नालायक म्हातारा मरे ना, इथलं भारी भारी रडस ना मनमाय. आमना दोंडायचा मग एक म्हातारा मरणं, दोंडायचा ना नाही मरणं, म्हातारा बी तताना मरणं जाटे मना बी कोण राहत नाही तताना. कारण आज उपाधी गुत जायला ते दोंडायचा ना म्हातारा माल घरीन बोलायला लाग्या, तू अख्खा दोंडायचा आणि एक नीलाई म्हणे रविकिरण महाराज. मग ते दोंडायचा ना नाही मरणार तताना म्हातारा मरणार जटे मन बी कोण राहत नाही. कीर्तन लेऊना नाही पण गोंधळ मात्र सोडे नाही. हां, या गोंधळवालाच नाही इथली चव घालेल छे ना, तेवढं बरं आहे आको तुमना अख्खा परिसर मा माळ करी तुमले गोंधळ समजत बी नाही वा. महाराज मटण मासा खावान करता लोक काय करतील काही सांगता येत नाही. मी म्हणा ना, म्हणजे तुम्ही मला वाईट म्हणा की चांगलं म्हणा, घरनी गायनं दूध इकिशनी मासा लिशनी खात असे हुशार म्हणशात का तुम्ही? प्युअर येडा. घरनं दूध इकिशनी डेअरी लाई देत आणि पेमेंट होईनी का मासा लिशनी खात अशा येडा नाही ते काय शेतस राजूआप्पा रामबाबा, खरं आहे का नाही? अरे तेच दूध आटाडा ना, मस्त बासुंदी बनावा, नवरा बिन बायको बी आनंदमा पेतस. चला आमना राजू आप्पाकडे, आमना रामबाबाकडे या सप्तास मा जात सप्ताह करी उन्हात का घर बाईसनी तयारी रास स्वयंपाकनी काय रास आमना महाराज लोकेसना बासुंदीन पापड्या या ग्यात का. बाई सांगास ल्याव महाराज प्याव माय थोडासा, नको तू पे मी बाहेर पी रास. कितला आनंद आहे या मासा मटणवालासनी उपाधी. दूध इकीन मासाला तर बायकोन सांगतं रांधी ठेव, या फिरीशनी येतं गाव माईन बाईने ताट पुढे ठेव का, जी बायको सुख दुखमा साथ देणारी तिले सुद्धा तिरपी नजरमा दखतशा. बाईनी वाडीशी ताट पुढे ठेव का ताटले तिरपा दखत. हो तिने बाई दोन्ही डोकशा शिलगाय दिले त्याने, म्हणजे बायकोवर सुद्धा भरोसा नाही या वायबारसले. काय शिलगाय दिनात तू ते पाय ना काल दिवी बट्टाड की, म्हणजे बायकोवर सुद्धा भरोसा नाही या खाणार असले, इथला वायबार राहतच. खायली ना तरी शंका नाही आणि नंतर खाणारले बी शंका नाही. का बरं? पहिले खाणार बी बासुंदीच खाई, नंतर खाणारा बी बासुंदीच खाई. पण यासले असं आपण लेट होई गोत बाईनी पहिले आण दिना नाही का मधला खांडे आण दिनात नाही मला डोकशान चेपटा चिलगाय दिनात रे. मांस मच्छी खाना गलत बात है, मटन मासा आपण खायचं नाही, आपलं काम नाही आहे ते. महिला माता तुम्हाला सांगतो, यांना सांगणं मी मागच्या वर्षापासून बंद करून दिलंय. यासले सांगत नाही माडकरी व्हा, मी तुमले सांगत बहिणी वन माया सोन, तुम्ही माडकरी व्हा, तुम्ही माडकरी व्हा. आज रविकिरण महाराजनं कीर्तन ऐकले ना, घर जावाना आज देवनी जोडे उभं राहावाना देवनजोडे शपथ लेवाने आज ना नंतर मना घरमा मटन मासा शिजू देणार नाही अशी तुम्ही शपथ ल्या. तुम्ही जर कधी रांधाना बंद कर दिना एका गली माताईल्या फिरावतीन का?
बरोबर आहे का नाही? तुम्ही माळा घाला माया हो, पण उपाधी अशी शे तीन दिन वेनात काय माय सांग माय व तोंड काय नाही पट मजानात मैक मैक वय गे. आई बहीण ना तिसरा दिनले तोंड मैक वय जात, मग तो भाऊ काय थैली ना बाजारला की आणि टी दे. तुम्हाला दयेचा सागर मायेचा सागर म्हणतात आमचे महाराज मंडळी, गायक वादक महाराज नाही का? का म्हणतात माहिती आहे का? तुमना पोऱ्याना अंगमा जर ताप राहणार ना रातभर मा चार धाव चेक करतीस बहिणी होऊन पोऱ्याला जास्त ताप ते नाही भराय घ्यावीन. तुमना पोरगाना अंगमाना ताप तुमले सैन होत नाही, दुसराना बच्च कापीन खाय जातच तुमले दयाना सागर नि मायना सागर म्हणणं बरोबर राही का? त्या शब्दाला तुम्ही खरा उतरणार का? अजिबात नाही. आजच्या नंतर शपथ घ्यायची, मटण मासा आपल्या घरात बनणार नाही. तुम्ही ठरायली ना म्हणजे काय विषय संपी घ्या. हो, पण काही काही लोक इथला हुशार राहतच. लगींनी जर पत्रिका उनी ना, लगींनी पत्रिका उनी एक घर पोऱ्याला म्हणे बावड्या वय रे आपण घरनी पत्रिका आले लगींनी एकशे एक वाजाडीन जेवण बी करी म्हणे. पोऱ्या घ्या एकशे एक वाजाडी उन्हा जेवण बी करी उन्हा, पण त्याला पक्क वय की मनबाप आता मी मोठा आहे गो, मनबाप मालेच धाडस असं. दुसरा दिन गोंधळ नाही निवतो ना त्याने हात पाय धुल्या, संध्याकाळी शर्ट अंग मग आले ना निघान तयारी. बाप म्हणे काय रे बावड्या कोट चालना काय नाही म्हणे आप्पान घर ना गोंधळ नाही नेवतो येले नको रे तू नको जाऊ रे ठाय का बट रे. का बर पप्पा? अरे येडा तू जर घ्या त्या काय सांगतील पोऱ्या सुराला दाट दे ना भाऊ बावड्या तटे मालेच जाणं पडी रे गोंधळ मा उपटीन सुद्धा माट टाकवाचा जीव करज म्हणा. लगीन मग वाजाडी बिन काय बी गोंधळ मा तू नको जाऊ त्या काय म्हणतील पोऱ्या सोऱ्याला दाटणी ना भाऊ. असाच एक म्हातारा होता, कधी कीर्तन मा नाही, कधी भजन मा नाही, कधी देव नाही धरम नाही. आणि म्हातारा ग्या गोंधळ मा गोंधळ मा खाणारच नाही तीच पजी ती रास ज्ञान दादा. ज्यासले ज्यासले गोंधळ मा खावा नांद रास ना निवतं उन म्हणजे सकाळी ना जेवण कॅन्सल रास घर त्यासनं घर सांग देतं मी आज काय जेवण येतं तर जेसू गोंधळ मा डायरेक्ट. बाकी ना ते इथला नेता तेल राहताना दुपारना निंबू टाकी टाकी फिरतच खिसामा. मी दोन तीन सापडा आल्यातच बाबा. अरे अहो निंबू का बरं लई फिरत रे तू काय करणी कवटावाला नाही हो बाबा गोंधळशे आमना गावमा. हो म्हणा बापरे दुपारना निंबू लई लई फिराय ना गोंधळशे ते केवढा बानटपणा शेवा. हो तसंच ते म्हातारा कधी कोणा देव धर्ममा कुठेच नाही, मंदिरमा नाही, कुठे नाही. गोंधळमा खावाल गे पंगतमा बसना पंगतमा बसेल होतं आणि पंगतमा बसणारच नाही बी गंमत देखील यावा ना. मला चालत काय नाही बाबा, मला चालत नाही, पण मी आहे ना गोंधळ करा आहे ना एक राऊंड मारी देस, कारण आई मटेरियल तटेच सापडस माले. या लाईनमा बसेल राहतस ना जेवणले वाढपी वाढतस ना तो असा दगतश तेने बाई ना दोन दोनच शिलगाय राहणार रे.
बाकी ना ते ना तै ते सकाळी ना खायला नाही राहत ना त्या गोंदय ना भरोसावर. त्या वाढपी पोऱ्याला सांगतं, ए खालते काढ काढ घालतीन काय नाही रे, चुलावर राय गे रे बट गई गे रे आप्पा, नाही तर रसा आहे रे. उन्हा तो वाढपी वाढत वाढत म्हातारा ताटमा पीस टाकात पीस टाकात त्याच मा एक प्रकार रास हाड्डी आणि हाड्डींमधमा मटेरियल रास. ती हाड्डी उचली महाराज म्हाताराने आणि हाड्डी माना मटेरियल वडाल घ्या आणि त्यानं हाड्डीच वडली नाही. चालू पंगत मा पाहिलं माड्डीनाथ म्हाताराने. हा उनी गुचकीन घे पुचकी. चालू पंगत मा पाहिलं माड्डीनाथ. त्या वाडपी पोरे म्हणे याला पटकन घर शिलगावा यानामुळे आपलं बादलीभर काढेले खावा मा या अंदी म्हणे. आहो म्हाताराला उचलेन घर मा टाकन म्हातारी सांगतून म्हातारा घ्या. बापरे म्हातारे बी पक्क माहीत होतं आपलं जित्रप कसं शे असं. आणि प्रत्येक बाईल माहीत रास ना आपलं वावंदन कसं शे बा असं, बरोबर आहे की नाही? हो. आता म्हातारानं प्रेत टाका घरमा, मग म्हातारी रडे मनाराम हां मनाराम ओ my Manaram का पंढरपूर फिराले ग्यात ना मनाधनी. अहो गावमान गावमा भजन ऐकाले नाही पंढरपूर भजनले जाई का पुरी लबाड्या टोकस मन माय. कितला का वायबार म्हातारा मरे ना एक नंबर रडस. पण बहिणीसले सांगस रडणं बी शिकेल्या बरं बहिणीवन. जी बाईल रडतास ना त्याने इथलं वजन रास खायला येऊन ताट सरकाय देऊ जिलपटीन ती दोयास करीन. आंघोळ करीव बाथरूम माई निघेव जिलपटीन ती दोन दोयास करीन. जी बहीणले रडता येत नाही त्याने दिनभर चाष्टी राहून कब्बशा दोय राहो. तरी आको शानल्या शानल्या बाया सांगते माय होतील दोन शब्द रडता म्हणून नाही हो गंगू. मनीषीन रडणं शिकेल्या. आमना दोंडायचा मग प्राध्यापक मरणा बायको बी प्राध्यापिका प्राध्यापक मरणा प्राध्यापिकांनी प्राध्यापकनी बायको प्राध्यापिका रडी राहीन ती फुंडी फुंडी रडी. सगळ्या गली आली ना बाया म्हणे मॅडम असं नका रडा म्हणे, असं फुंडी फुंडी कितल्या बी रडणार ना ते पटाव नाही म्हणे, सब्दे सब्दे रडा म्हणे. मॅडम बी कुठे मरण धरण मा कुठे गई नाही म्हणे, सब्दे सब्दे रडू का मग म्हणे. मग मॅडम सर नाही करता रडे आप्पा हो वो भाई माझा आप्पा म्हणता नको तू आप्पान पहिले आवरीलीशी तू नको रडू. ओ बाई माझा आप्पा हा रडता बी यायला पाहिजे. मना राम ओ my Manaram का पंढरपूर फिराले ग्यात ना मना धनी. मनाराम काडंदी मा भजन करी रायनाथ ना मना देव.
मला पक्क माहित होता म्हातारा कीर्तन मा येणे भजन मा येणे, पण म्हातारी रडी राहिनी बो हा मा म्हणली म्हणतं आपलं काही नुकसान बी नाही त्यांना, पण म्हातारी पुरे रडणे. मना राम व माय म्हणा राम ना तोंड मा तुळशी ना पाला तरी घाला ना मना राम. आणि मना खरा जेवढा लागी गे भाऊ ते. मी अक्का मानचेच माई आवाज दिना तुना राम ना तोंड मा कोंबडी ना पीस टाकूची दिना काकू. का बरं म्हणे महाराज म्हणता याने आयुष्यभर पारमण्या कोंबड्या खाद्यात याला तुळशी ना पाला ना कितला गुण लागावश. तुळशी ना पाला नाही अक्का तुळशी वृंदावन बी यान तोंड मा खूपशी दिनं तरी यांना उद्धार होणार. जीवनाचा जर उद्धार करून घ्यायचा असेल तर तुळशी माळच धारण करावी लागेल. पण कितला का नालायक म्हातारा मरो मन मा इथलं भारी रडस ना. मना घर मनाच किस्सा शे बरं, घर मना सांगतात नाही बाकी ना लोक दपाडी ठेवतस, पण मना खरा जेवढा काही रावात नाही. एक रोज मन बाप सुद्धा सांग राहता मी देखच म्हणे व्हिडिओ मा तू घरना सुद्धा किडा पाडस म्हणे, आते जरी घरनं काय सांगा ना तुला शेपाल सुद्धा म्हणे घरू नका. पण मग मी असा विचार करस लोक चाळीस चाळीस देतस काय दपाड दपाड करू भो सांगित देऊ. मग आम्ही बटा बसूत का काका चुलताना बटा पोरे मन चुलत चुलता होता मन बापपेक्षा मोठा तटे बसूत का मन चुलता आमले सांगे भाऊ कोण गरीब न पोऱ्या नाव लिहू नाही कोणले आरे कारे करू नाही या मग मायबापना दोष नाही गस खानदानले नावटी देत असलो की आरे कारे करो का व्यवस्थित बोलो भाऊ कोण नाव लिहू नाही गरीब न पोऱ्यानं. मन चुलता शिकाडे का मन चुलती गरमाई रांता रांता आवाज दे बस करा भाऊ नका शहाणपणा शिकाडा त्या पोरेले तुम्ही काय किडा पाडेलेत मला चांगलं माहिती शे. मन चुलताना उंडूक निघू दे नाही मन चुलती आणि जवळ मरणा मन चुलता आणि मग मन चुलती रडे मना राम राम तुम्ही दोन शब्दे चावी बोलिले ताता मी आत दरी उठाड देणं उठ म्हणता लब्बाड तो चावे बोले तो त्यांना उंडूक निघू देणार ना ते मरी जायलावर चावी बोली येतात ना एक नंबर लब्बाड जात असतो त्यांना बाईश नाही आटे ना नाही हो. सर्वच गोष्टीच मग पुढे येत माया हो तुम्ही, बरोबर आहे की नाही हो. पण ते रडता यायला पाहिजे. आमना दोंडायचा मा एक म्हातारा मस्त खाटवर पडेल होता, उठाय नाही त्यांना काही, फक्त खाट धरलेली होती म्हाताराने. पण तिन्ही टाईम खाय, सकाळी मग अर्धी भाकर, दुपारने अर्धी भाकर, संध्याकाळला अर्धी भाकर, तीन टाईम खाय. तीन टाईम खाय. मला म्हातारीने बोलायली ना म्हणे रविकिरण महाराज म्हणत घरी जाय म्हणतं का बरं म्हणे तू काकान तब्येत सिरियस आहे म्हणे पंधरावा अध्याय वाची दे म्हणे. मी गौ पंधरावा अध्याय वाचायला, पंधरावा अध्याय कोय वाचना पडत बाबा, जवळ माणूस सिरियस आहे भाऊ आजकाल दिन मरी जाय तर पंधरावा अध्याय वाचणारास. मी गौ तो म्हातारा त्यान बायकोला सांगे नाही ऐ त्या किचन वटावर फुटाणा आहे तेवढा दे देव मला खायला देऊ ओ म्हणा बाप आवाजून फुटाणा काय राहणार नाही माहिती पंधरावा अध्याय वाचायला राहिनी. म्हणतं काकू तो फुटाण करस म्हणे पडी पडीनी नुसतं घर वास मारस म्हणे. मी ते केदरी जायले म्हणे, अहो कवय मरीन नी काय मरीन असं. म्हणजे इथलं मी the केलं होतं जो मतारा मरणार मतारी रडे राम ओ my तुमना बिगर बट गरज सुन लागस ना मना देव. आणि मना मंदिर माना देवनी का काचना महल बांधी लिना ना मना देव. मी अक्काच ना समोर सांगतो पुरी लबाड दकास म्हणतो मावशी का बरं म्हणे, म्हणतो तो वता तो तू देवले सांगी याला उचल असं आणि आता जायलावर सांग राहिनी तुमना बिगर घर सुन लागस. एक नंबरनी लबाड जात्रा आहे. हा असो. खरं तर माझा जो संदेश आहे, जो प्राणी जिभेनं पाणी पितो तो मांसमच्छी खाऊ शकतो. मांसमच्छी खायचा अधिकार आपला नाही आहे. मांसमच्छी खाण्याचा अधिकार जिभेनं पाणी पिणारा प्राणी खाऊ शकतो. मग जिभेनं पाणी पिणारा प्राणी कोण आहे? कोण? कुत्रा. खाणारा कोण आहेत मग? मी नाही बोलावं, मी एकला येईलचे. म्हणून सगळ्यांच्या पाया पडून सांगतो, हाता गळ्यामध्ये तुळशीमाळ धारण करा, व्रत एकादशी करा, कारण माणसाचं आयुष्य म्हणजे पाण्याचा बुडबुडा. कोणता दिवस शेवटचा असेल काही सांगता येत नाही दादा. लक्षपूर्वक ऐका, शेवटचा एक मिनिटात सांगतो. एक बकरीकडे खाटकी दादा जात होता. खाटकीच्या हातात सुरी होती. खाटकीच्या हातात सुती सुरी होती, बकरीकडे जात होता. बकरी त्या खाटकीला बघून हसत होती. खाटकीला राग आला, ए पोरा, ए. खाटकी बकरी खाटकीला बघून हसत होती. खाटकीला बघून बकरी हसत होती. खाटकीला राग आला, जवळ गेला, हातात सुरा. त्या बकरीला सांगायला लागला, का ग बकरी, अगं माझ्या हातात सुरा सुरा आहे, काही क्षणात तू मरणार आहे, तुला मरण्याचा डर नाही का, तू हसत्या? त्या बकरीनं सांगितलं, खाटकी दादा मला माहिती आहे तुझ्या हातात सुरा आहे, तू मला कापणार आहे, मग तरी तू हसत्या, हसण्याचं कारण तरी काय या? तेव्हा त्या बकरीनं सांगितलं, खाटकी दादा आयुष्यभर फक्त चारा खाल्ला रे, आयुष्यभर फक्त चारा खाल्ला तरी मला असं मरावं लागतंय, तू मला कापून खाशील, तुझं मरण कसं होणार आहे? म्हणून सगळ्यांना एक रिक्वेस्ट असेल की सगळ्यांनी गळ्यामध्ये तुळशी माळ धारण करा. हो, आज रविकिरण महाराजांचं कीर्तन ऐकलं, महिला मातांना सांगतो, आजच्या नंतर तुम्ही मटण मासा घरात बनवायचंच नाही, बनवायचंच नाही. बघा कशी उन्नती होते. रांधानच नाही बहिणीवर, बरोबर आहे की नाही? तुम्ही जर कधी रांधाणं बंद कर ना, ते यासनं लयानं बंद होई जाई, तुम्हाला पाय पडस, तुम्ही पहिले सुधरी जा, म्हणजे यासना यासना माडकरी होई जातीन. तुम्हाला ऐकावत नाही का या माळा घाला ना, तुम्ही जर माळा घालली ना नाही यासना यासना घालली तीन, तुम्ही रांधाणं बंद कर द्या, खावानं बंद कर द्या, या सर्व बंद कर देतील, तुम्हाला पाय पडस. आज शपथ घ्या, आजच्या नंतर मी मटण मासा बनवणार नाही, अशी शपथ घ्या. अशी रिक्वेस्ट सगळ्यांच्या पायी करतो. घडलेली सेवा जगाच्या मालकाच्या चरणी समर्पित. ज्या संतांनी मला तुमच्यापर्यंत निरोप सांगायला पाठवलं त्या संतांचं भजन ज्ञानेश्वर.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
थांबा, थोडं थांबा.
विठ्ठल जय हरी.
हा बोलिले पुरे वेडे वाकुडे उत्तरे करा.
क्षमा करा अपराध महाराज तुम्ही.
देवा तू विचारिला अधिकार मी आपुला.
क्षमा करा अपराध महाराज तुम्ही.
आ तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पायापैकी करा.
क्षमा करा अपराध महाराज तुम्ही जित.
ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम तुकाराम.
तुकाराम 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 पुंडलिक.
हरविठ्ठल.